ती ना तुझी आवडती चटणी हा आणि मिरची फ्राय, मिरची फ्राय बेटा हा.
टोमॅटो चटणी. अरे मम्मी, मिरच्या भाजी. हम्म, हम्म, हम्म.
आणि आणि लिज्जत पापड फ्राय, ठीक आहे. आणि वरण भात झाला बेटा. हं? वरण भात झालेला आहे, भरीत आहे. हं? तुझ्यासाठी हे मी करते, ठीक आहे. मिरची भजी आणि tomato Chutney special तुझ्यासाठी.
Thank you mummy. Thank you mummy.
हं.
एवढ्या?
सगळ्या आपल्या घरात सगळ्यांनाच आवडतात.
अरे वा.
तू आता किती खाते ते बेटा. ह्या ज्या आहेत ना, ह्या ढोबळ्या ज्या आहेत ना, एवढ्या तिखट नसतात.
हा, माहिती आहे, डोबऱ्या मिरच्या ना मोठ्यावाल्या. हम्म, हम्म, हम्म.
आणि आम्ही गेलेलो ना पुण्याला, ते गावी नाशिकला, तिथून मी आणल्या बेटा.
हा, हा, हा.
ठीक आहे, एवढ्या काही तिखट नाही. टमॅटो चटणी आणि लिज्जत पापड तर फ्राय करते थोडंसं तुझ्यासाठी. हं? भाव्यासाठी डाळ भात वगैरे आहे हं? त्याच्यातून दोन बटाटा भजी काढते, ती खाईल.
अरे मम्मी नको तू एवढं करत बसू काय काय.
असू दे.
ती खाईल तेवढं बस आहे. बघू तर जास्ती हे पण नाही करणार.
हा, काय? असू दे. आणि बॅटर बनवलंय मीठ हळद असं टाकून आणि फ्राय. तुला उशीर झालाय जरा आज.
खीर नाही खाणार मी.
अरे खीर पण आहे आहे.
नको, मला नको देऊ.
जे रेडीमेड खीरचं असतं ना पॅकेट. म्हणजे तिचे लांब केस आहे ना, त्याच्यावरती गजरा माळ म्हणावं. आणि जो गाण्याचा बेस आहे ना, तो खूप छान आहे बेटा. नाही ना?
कोणतं गाणं बोल?
आई बापाची लाडाची लेक सविती वाली गो रंगीली साडी.
पूजानी ह्याच्यावरती मम्मी बोलते की ह्या गाण्यावरती करावा
परफॉर्मन्स आणि मी ती सिंगिंग करावं.
अच्छा.
आणि तिचे लांब केस आहेत ना, त्याच्यावर एक गजरा वाळून ते ना.
हम्म, हम्म,
केसान घो माळेला हे गाणं जे आहे ना, त्याच्यावर तिने परफॉर्मन्स साडी घालायचा आणि <laughs> ते सॉन्ग मी बोलणार आहे. हं? बरं होईल जरा, खूप छान आहे ते गाणं. आणि साडी.
Good morning friends, welcome to the new vlog. तर आपण त्या दिवशीच आपण व्लॉग कंटिन्यू करतोय जिथून आपण मम्मीकडे आलो होतो, थांबलेलो. तर मम्मी जस्ट बनवत होती भजी, तुम्ही बघितलं तर मम्मीने सांगितले अशी अशी रिक्वेस्ट. बघू आता पूजा याच्यावरती करेल का.
नाही, करावंच लागेल. मला हे गाणं सॉन्ग आवडतं आणि ते मी गाणार. त्याच्यावरती अजून एक आहे, पण ते या गाण्यावर तर तिने करावा. हं?
हम्म. पण कसं करणार, म्हणजे तू बोलणार आणि ती करणार, म्हणजे ते तर गाणं रील वरती असल्यावरती करायला भेटतं.
नाही, हे बघ, माझा आधी सॉन्ग घे आणि त्याच्यावर तिला डान्स करायचा.
अरे पण ते सॉन्ग घेऊन टाकणार कुठे असं बोलतोय मी. ते सॉन्ग घेतला ना आणि जर आपण इंस्टाग्राम वरती टाकलं तर थोड्याच दिवसात ना इंस्टाग्राम वाले जे जे मेन सॉन्ग आहे ना, ती कंपनी कॉपीराईट मारते, ज्यामुळे तो साऊंड गायब केला जातो.
हा हा अच्छा अच्छा.
हा, आणि मग फक्त समोरचा व्हिडिओ राहून जातो बस. हा.
नाही, गाण्यावर काढता येईल ना असं, म्हणजे आपण आधी सिंगिंग करू आणि नंतर त्याच्यावर कॉपीराईट मारली तर माझ्या गाण्यावर डान्स करते, म्हणजे परफॉर्मन्स करते असा. हं?
हा, म्हणजे अरे नाही, आता तू गाणं बोल, युट्यूब वरती जर टाकलं तर तिथे तर जबरदस्त कॉपीराईट लागतो युट्यूब वरती, तर इंस्टाग्राम पेक्षा लवकर इन्स्टंटली पडतो, कारण की तेच शब्द तीच चाल असते, कॉपीराईट पकडलं जातं ते.
मग? हा? हम्म, हम्म, हम्म.
आता मी पण कधी बोललो ह्याच्यावरती तर 2-2 3-3 सेकंडचं एक कडवं बोलतो, मग ते कट करतो, मग नंतर पुढचं कडवं घेतो, मग ते तशा पद्धतीने मी करतो.
हम्म. बरं, आपलं जे सॉन्ग आहे ते खूप छोटं आहे बेटा.
हा.
जे आहे ना, ओ मालेला फुलेला चाफा.
मम्मी ऍक्च्युली फ्रेंड्स, इथं चौकात आपल्याला कमेंट पण आली होती एका दादाची की तू चौकात कार्यक्रम असतात तेव्हा येत का नाही, कारण की तेव्हा मम्मी ऍक्च्युअल मध्ये परफॉर्म करते, डान्स करते किंवा डान्स तरी करते.
<laughs> फक्त एक हा, काहीतरी करते करते, गाणं तरी गाते आणि किंवा डान्स तरी होता. यावेळेस माझा डान्स काय होता माहिती आहे ना तुला?
कोणता? हा, मला सांगितलेलं त्या मावशीने. कोणता होता?
<laughs>
कोणता?
बांगुर मागतान ग, बांगुर मागतान ग, थम थम कासारा माझ्या तन गो, थम थम कासारा तन गो.
हा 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 त्या गाण्यावरती त्याचा व्हिडिओ नसेल काढला तू. हम्म. हा हा.
आणि हे गाणं बोलले तर काय, प्रीतीचं झुळझुळ पाणी. <laughs> आणि ते आणि खूप लाईक केलं मला.
बोललेली. हम्म हम्म हम्म.
आणि तो परफॉर्मन्स माझा खूप प्रसिद्ध झाला, म्हणजे सगळ्यांनी वाहवा केली. हं?
अच्छा. नाही आहे, चांगला असेल.
जो दमदार आवाज मी <laughs> कला ही घडली पाहिजे किंवा स्वतःहून आनंदाने जर ती शिकण्याचा प्रयत्न केला ते आपोआप आपल्याला साध्य होते. हं?
हम्म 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 हम्म.
कारण त्या गाण्यावरती खूप लोकांनी म्हणजे मला हे केलं, लाईक केलं की खूप छान बोललात म्हणून.
हे चौकातल्या कार्यक्रमात.
हा, मराठी गाणं होतं. सगळ्या स्त्रियांनी पुढे यावं आणि कलाकार म्हणजे साध्य करावं असं मी म्हणते.
हम्म.
सगळ्यांमध्ये कलाकार असतात आणि आनंदाने.
काश माझ्यात पण असा एक छोटासा कलाकार.
<laughs> तू पण आहेस कलाकार, सगळ्यांमध्ये आहे. त्यांनी सगळ्यांनी समोर यावं जगाच्या असं माझं. काही लोक एकट्यातच गातात किंवा एकट्यातच कला सादर लोकांसमोर सादर करतात.
हम्म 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 हम्म.
हा? तर जे काही आहे गाणं ते मी बोलून दाखवेलच नंतर.
ओके.
<laughs> हा? आणि
बघू ते कुठे टाकू शकतो असं, नाही तर तू बोलतीये गाणं त्याच्या खाली एक म्युझिक ऍड करावी लागेल, ज्यांनी ते गाणं डिटेक्ट होणार नाही की हे ते रिदम्स आहे.
हम्म, हम्म,
म्हणजे त्याच्यामध्ये युट्यूबची कॉपीराईट फ्री म्युझिक असतात ना, ती म्युझिक टाकावी लागेल खाली, वरती तुझं गाणं चालू राहील.
हम्म.
पण ते युट्यूब वरती होईल मग मग तू ती पूजा त्या गाण्यावरती कसं परफॉर्म करणार? पूजाला तसं पण त्या गाण्यावरती बनवायचं होतं स्लोमो मध्ये, म्हणजे ती बस काय बोलणार नाही, पण ते तसं ती फिरत राहील, ऍक्ट करत राहील काहीतरी.
हा.
जसं माझं पण घेऊन आयडिया आहे, पण ते
हम्म.
त्याच्यावरती एक आपला दुसरा आवाज देऊन करणं ते पण होऊ शकतं. जर ते तसं गाणं वेगळं टाकलं आणि वरती तिचा परफॉर्मन्स टाकला आणि तो प्रॉपर व्हिडिओ वेगळ्या ॲपमध्ये रेंडर करून मग इंस्टाग्रामच्या त्या ऑडिओला शोधून त्या ऑडिओमध्ये त्या ऑडिओचा आवाज कमी करून आपल्या व्हिडिओचा आवाज पूर्ण ठेवून तसं अपलोड केलं तर म्हणजे आवाज आणि डान्स आपला राहील, पण ते कोणत्या गाण्यात अपलोड केलंय ते गाणं तेच राहील.
समोरासमोर जरी केली बोलली ना तरी, कारण त्याला जास्त म्युझिक नाहीये, फक्त लय आहे. एक प्रकारची लय आहे, म्युझिक नाही जास्त ते म्हणजे साऊंड.
त्याच्यासाठी फ्रेंड्स, कारण की मम्मी पहिला करायची नाटक बिटक मध्ये खूप होतं ते करायचं.
<laughs> थोडाफार प्रयत्न केलाय मी.
हा, पहिला अगोदर खूप आणि नंतरला मम्मी स्कूल टीचर होती, मी अगोदर पण सांगितलं वाटतं, आणि तिला खूप आर्टिस्टिक गोष्टीमध्ये आहे आवड, म्हणूनच कदाचित थोडंफार. आता मम्मी किती भाजी बरंच आहे, पण तू लवकर फ्री हो बोलतोय मी.
असू दे बाळा, झालं बेटा, झालं. आता फक्त पापड फ्राय करू दे आणि मग तिने करावं प्लीज, माझी रिक्वेस्ट आहे.
<laughs>
मग तुला खूप सिम्पल आहे आणि अतिशय छान आहे, तिला शोभेल हवं.
एक मम्मी अशीच हिरवी मिरची असेल तर ती टाक ना, तिखटवाली मिरची.
हिरवे करू का? अच्छा, फक्त असे फ्राय करून ना मिठामध्ये.
नाही, ह्याच्यात बेसनमध्ये टाकून एकच मिरची बस.
अच्छा, म्हणजे ती तिखट तिखट ना?
जमलं तर, नाही तर राहू दे, एवढं खूप केलंय. हा, नको, नाही तर राहू दे, एवढं खूप आहे.
ठीक आहे बेटा. आता झालंय तरी करते मी, फक्त मिरची फ्राय करते.
काय शॉर्ट्स बोलतीये ती.
ती काय ते बोलते? शॉर्ट्स पाहिजे.
शॉर्ट्स, हा.
डूड, आम्ही 5 मिनिटं झालं बघतोय काय पाहिजे.
<laughs> ती लाईक्स टू वॉच शॉर्ट्स ना.
चल.
हा, यावाले पण एकच मम्मी, बस मम्मी, नको जास्त कामात पडू.
तिखट.
एक बस आहे मम्मी, मी जास्त खाणार पण नाही म्हणून बोलतो.
आई, मी तुला एक सांगू का?
आता एवढं सगळं असताना मी ते कसं उगाच माझ्या तोंडात निघालं ते म्हणून. एकच एकच भास ते बेसनला लावून, नको जास्त.
हे बघ, तुला तिखट हवंय मला माहित आहे.
अरे मम्मी, हा पण ती एक बस झाली.
मी तुला सांगते, <laughs> सगळं एकदम टाकते, तुला चार होईल तिखट.
Let's taste. Lonavala पाऊस, संध्याकाळचा टाइम. ते तेल उडल म्हटलं मिरची जर उगाच.
ते बघ, मी झाकून ठेवते बघ.
पण तो गॅप आहे ना मम्मी, थोडंसं उगाच भीती वाटते मला, तेल उडणं डेंजर आहे.
<laughs> नाही नाही, थांब. काही होणार नाही बाबा. मी खूप असं जागरूकपणे काम म्हणजे करते. असं फोडणी उडली बिडली ते तसलं काय मला आवडत नाही. मी जपून काम करते आणि असंच बरं आहे बेटा, उगीच विनाकारण आपल्याला काही झालं नाही पाहिजे. बघ, घाई घाई नको, काही नको.
चला, त्यावाल्या मिरच्यांचं पण झालं.
झालं.
आता पापड.
पापड फ्राय, पापड फ्राय. चिमटा आहे ते, चिमटा.
त्यासोबतच फ्रेंड्स, आता पापड पण बनतात.
हा, पण करेल त्या गाण्यावर, त्या गाण्याने पण करेल. काही मराठी मराठी
अच्छा, तर फ्रेंड्स, आता मम्मी बोलते की म्हणजे तिने बोललेलं असू दे किंवा ऑडिओवरती असू दे डिरेक्ट, पण त्या गाण्यावरती पूजाने ते करावं, ट्राय करावं, ते तिला छान दिसेल बोलते.
पण तर कर कर. करा.
बघू पूजाला.
केस लांब आहेत, जो आहे ना बेस.
आता मम्मी, तू फ्री हो लवकर, इथून चल जेवायला.
ती तुझ्यासाठी गवार स्पेशल आहे हिरव्या मसाल्यामध्ये.
हिरवी?
हा.
अरे वा.
हा काय, मी पण गरम करते पटकन. ही भाजी मी केलेली आहे.
बरं मम्मी, आता चल जेवायला.
चल.
काय रे? अच्छा, ते काय बोलतो त्याला, अत्तर.
काय जातं का? मग?
ते होता बुबुनी अत्तर लावलंय वाटतं, थोडस लावलंय. आता मम्मा अरे बाबांना भजी दे पहिला.
एक भजी दे ना बाळा.
चटका लागला.
गरम आहे.
अच्छा.
अरे वा वा वा, चांगलं आहे का?
Muniba, just go and bring the stuff.
मोठा घे चांगला. अरे वा. अरे बदमाश बदमाश, मला फसवते. वा.
हे घे ना भातवाडी
भाव चल, भाव भाव्या भाव.
How you breaking?
भाव्या भाव.
नाही का दिला काय?
बाहेर कोणाला माहित आहे ना काय त्यांच्या नावावर त्या बाईचं?
बुवा म्हातारी.
बुवा नाही ती, म्हातारी आहे. म्हातारी खाऊन गेलो लवकर, म्हातारी आली.
Time for dinner.
बघा, गाजर आणि ते गाजर आणि बीट.
मी हिरव्या चटणी मम्मी कसं बनवलं म्हणजे?
छान आहे.
हिरव्या हिरव्या म्हणजे मिरची टाकून बनवलं ना?
कोथिंबीर, अद्रक असं थोडं क्रॅश केलंय आणि गवार तेलामध्ये भाजली आहे आणि तो मसाला टाकला आणि खूप छान चव
छान बनलंय.
हा मग ठेव ना
लागते.
चव लागते हा ते.
थोडीशी पापड.
गवार.
बघा डाळ.
बस.
हम्म?
कळली पद्धतीचं.
आता कसं काय?
जेवतोय जेवतोय.
मी पण जेवते.
ते खाली ठेवतो.
हा मग जेव, चांगलंच आहे.
अरे, मी हे विचारायला फोन केला तर मामांजींना विचार, अहमदाबादचं कन्फर्म आहे ना? त्याला सांगायला तुझ्या सासूबाईंनी फोन.
डाळ घे.
भात भात.
खाऊन घ्यायचं बाळा.
बघू सांगून का लवकर, नाही तर मग मला फोन करेल.
हा घे.
घे.
हां, शाबाश.
घे.
घे घे.
असं चावायचं, ठीक आहे.
तिने खाल्ली तर.
तुम्हाला सांग डाळ कशी झाली?
तुम्ही
डाळ कशी झाली बा? डाळ कशी झाली डाळ?
डाळ फ्रेंड पप्पांनी बनवले.
डाळ कशी झाली?
कशी झाले?
छान हो, छान. इकडे बघा. आजीने
आजीने नाही बनवली, बाबांनी बनवली.
मी बनवले.
बाबांनी बनवली. छान झाली सांग त्यांना.
मी भजी बनवली बेटा. छान आहे ना? छान आहे ना?
आजीने नाही, बाबा.
अरे वा, टाटा.
बाय, चला. अरे.
वॉटर बॅग बेटा भरून देऊ का?
नाही नाही, भरली भरली, नको मम्मी, नको. हे दादा पहिल्यांदाच राईड मारत होते म्हणून त्यांना माहिती नाहीये.
एक सेकंड, हाँ, एक सेकंड, हाँ.
चॅनलला OTP टाकायचं माहित नाहीये. फर्स्ट टाइम राईड करतात आहे. आप देखो, जितना लेट करोगे ना उतना मेरा ये चार्ज लगेगा एक्चुअली लेट का.
किधर OTP डाला तो मालूम नहीं.
पहला ही राइड है.
हाँ, पहला ही है ना इसलिए.
अरे तो हम ट्राई करना चाहिए था ना, वो भी रात का भाड़ा लिया आपने.
एक लोग को छोड़ा ना, वैसे में एक लोग था ना, उसको मैं छोड़ा तो OTP अपने हाथ से डाल दिया. मैं सोचा कि हो जाएगा तो रिक्शा.
ये बघा.
ये हो गया, बोलिए आप. हो गया.
अरे ते शिकून घ्यायचं होतं पहिला, नाही तर असं रात्रीचा प्रॉब्लेम होईल कोण दुसरा असेल तर.
अरे अरे, किती बडबड करते तू, किती बडबड करते करते.
11 किलोमीटर ना?
बस बस बस, चला.
हा.
11 किलोमीटर.
हा.
हाँ, अभी जा तो बताएगा रास्ता, उसके हिसाब से मत जाओ, जाएगा.
मेरे वाला वो अंधेरे. ठीक है.
चलो, बताएगा, जा.
हा बघ.
नहीं नहीं नहीं, लोकेशन भी
हाँ, चल जा तू, बराबर है.
हम्म.
<laughs>
वर बस,
चल.
वर बस, वर बस. पायाला लागेल, पत्रा लागेल पायाला.
बाबाला बाय बाय करूया. बाय. छोटू थांब, इकडे ये. एंट्री एंट्री मारा मग, म्हणजे पिन आएगी फिर. नहीं हो वो एक्स एक्स दबाओ, एक्स.
कौन है?
एक्स, नीचे एक्स, हाँ वो.
फिर
हाँ, डन. हाँ, उबर में जाओ, उबर पे क्लिक करो. हाँ हाँ, ड्रॉपिंग ऑफ हर्षल, वो तीन है ना, तीन बर्गर, हाँ.
देखिए थोड़ा इंटर 300 पर
<laughs> ये देखो देखो, ये वेटिंग चार्ज आपने वो ऑटो रुकाया था ना, उसका लगा है 9 रुपये.
किसका?
Complete auto.
अच्छा, उसका.
वो देखो पहला आप, ये समझो वो क्या है, अपने तो कंफ्यूजन हो जाएगा फिर आगे. झोपलेली.
झोपले ना, जागीच होते.
अरे, रिक्षावाल्याला काहीच माहित नाही ट्रिप कशी चालू करायची, काय कशी करायची. पहिलीच ट्रिप होती बोलतो तो आणि इतकं कन्फ्युज कन्फ्युज करत लेट झालं आणि त्यात आपल्यालाच वेटिंग चार्ज लागला वेगळाच. आता तेच त्यांना आता उबरला रिपोर्ट करूया.
कोई भी एक्टिव उबर यात्री नहीं ढूंढ पा रहे हैं, कृपया वह
उबर बसून हा रिस्पॉन्स आहे.
We didn't recognize that entry.
बघ तू, तू बघ आता.
चला, टाका पिगी बँक मध्ये आजीने दिलेला. <laughs> आई येत रे पूजा, तिला टाक.
लास्ट टाइम तू टाकलं होतं ना रे बेटा, मग आता काय नाही टाकलं तर?
ते बघ आडवा. बेटा, दे लवकर मम्मा.
तू हातात पकड, तू हातात पकड असत.
हा, थांब, थांब. अरे बाबा.
तू हातात असं तिथेच पकड. हा, असं तिथेच पकड. हा, बघितलं तिने.
अरे, दिसतंय का? दिसतंय अजून? Next day morning friends, very good morning. बुकू अजूनपर्यंत झोपली. पूजा रेडी झाली. माझं आता तयारी करेल. मी ब्लॉग एडिट करतोय कालचा. कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन होता आपला. बघू, तोपर्यंत एक दोन छोटी मोठी कामं आहेत, ते आटपून घेऊ. त्यात पूजा, मम्मीने काल एक, हा, मला आता आत्ता लक्षात आलं ते, मम्मीला एक गोष्ट होती, माझ्या बापाची लाडाची लेक, त्याच्यावरती तू रील बनवावी, केस वगैरे मध्ये गजरा मोगरा वगैरे लावून असं असं काय नाही. ते तुझ्यावरती छान दिसेल, तुझ्यावर सूट करेल ते. तिची मम्मी बोलत होती की गाणं ती बोलेल. तसं पण तू पण बोललेली ना त्या गाण्यावरती, तुला ते असं स्लोमो टाईप करायचंय, हा, फक्त शॉर्ट्स घेऊन घेऊन.
ओके.
गुड मॉर्निंग चोनू. अरे बापरे, अरे बापरे, अरे मस्ती करू.
11:30 वाजले. तुझं एडिटिंगचं कधी हो?
हो, होतंय होतंय, झालं ऑलमोस्ट. हा बेटा, आलो बेटा, आलो. तर मम्मानी बनवले फ्रेंड्स पराठे सकाळच्या नाश्त्यामध्ये. हे पराठे आहेत की ढेपले? I am sure it's paratha, right?
उगा उठला. जा अंथरूण काढ, जा अंथरुणाच्या घड्या मार, जा लवकर.
काय करते? अच्छा तू, ओके. <laughs> मी इकडं बसलोय काम करत, तर ही पण इथं बुकू पण आहे. काय तू काय करते बेटा? काम करतेय? कसलं एडिटिंग? काय एडिटिंग चालू आहे? तुझं लॅपटॉप जास्त छान आहे. अरे. कर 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 बेटा, लवकर काम कर, आपल्याला बाहेर जायचं आहे. झालं मेकअप करून निघायला रेडी आपण? मेकअप करायचा नाही बोललो ना तुला जास्त.
ए बाई.
मम्माने मेकअप जबरदस्ती केला. अच्छा, तुला तर आवडतच नाही ना? गाई गडबड, गाई गडबड ॲज युजल. आपल्याला जायचं जोगेश्वरी स्टेशन. शेअरिंग बघायची की प्राय?
दो पीछे दो बैठे हैं ना.
मी पुढे बसलो चालेल का?
चल मागच्या ह्याच्यात चल.
पुढच्या ऑटोमध्ये थोडी जागा कमी आहे, एकच सीट आहे, म्हणून आपण पाचच्या ऑटोमध्ये आलो. ठीक. तुला वाजवायचं होतं डमरू? राहू दे. आपण चाललो फ्रेंड्स बाहेर नायगावला. ऍक्च्युली मयू, आशू आणि कुकी पण आहे आपल्यासोबत. ते थांबलेत ऑलरेडी स्टेशनवरती. आता आपण त्यांना जॉईन करू. पोचलेत ना ते पहिला? India is not for beginner, friends. Direct cycle. Cling cling. चला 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 चला. पोहोचलो फ्रेंड्स स्टेशनला. ऑलरेडी जाऊन थांबले, तिकीट पण काढून ठेवले. हाय कुकी. आज पाऊस नाही आहे नशीब. मी आता हिने आल्यावरती लक्षात गेला, पण छत्री पण घेतली नाही येता येता.
तिकडे असेल तर माहिती नाही.
तिकडं असेल का तसे? तिकडं असेल त्या साईड. चला, खाली ट्रेन भेटली ते चांगलं आहे.